काय करू राहिली?
कपडे बाहेर पावसा पाण्याचे सुकत नाही, म्हटलं आता घरामध्येच काहीतरी हे करा.
काम आवरलं का?
आवरच चाललंय.
तुला एक आनंदाची बातमी आहे.
काय काय
तीन हजार आले अगं माझे.
असं इकडे ते खाली लई हे होते, इकडे असं ते बघा खाली उकरू राहिलं, पायाला लागत.
हा ना, मग शिमीट लावायचं ना त्याला.
काय आनंद लावायचं पण अवकाशाचा वेळ. पण आनंदाची बातमी काय होती?
अगं तीन हजार रुपये आले ना माझ्यावाले.
आले ना, खर्च करून झाले असते.
हं. अं, नाही आहे तशीच आहे.
मग आन- एवढा आनंद अजून काय आलं?
हा ना. अजून अं, ते मशीनचं फॉर्म भरेला होता ना, तो पण आला.
हा ना,
सरकार लय भारी येईल आता.
हा ना,
हं. माझे दोन्ही सक्सेस झाले, मशीन पण आलं.
हा का?
हं.
आणि ते पेटीचा पण फॉर्म भरला होता ना तुम्ही?
एक तारखेला आणायला जायचंय मशीन नाशिकला.
हा का?
हं.
ते तुम्ही ते भांड्याचा का पेटीचा पण भरला होता ना?
हा, ते बाराशे रुपये भरेले.
हा का?
हा, ते पण सगळे भांडे येणार आहे.
ते का घरामध्ये पुजायचे का काय ते भांडे?
काय? हा, जाऊ दे, काम येतील ना.
कधी नाच सुनायला?
ना सुनायला सुनायला आपल्याला
आणि त्या मशीनचं काय करायचं?
मशीनचं मशीन चालवायची, सुना चालवतील ना.
अहो मला एक सांगा ताई, तुम्हाला तीन हजार रुपये याचे महिन्याला दीड दीड हजार रुपये म्हणजे तीन हजार त्याचे आले, मशीन आली तुम्हाला काय बा हजार दीड हजाराची, ती काय खराब झाल्यावर की चालणार नाही.
हं, हं. हा.
परत तुम्ही ते वे- भांड्याचे पैसे स्वतःहूनच बाराशे भरले, ते भांडे कितीचे येतात काय येतात, आणि भांडे काय माणूस सोबत घेऊन जातं का?
हं,
तुम्ही मला सांगा, बाईच्या तुम असा अंगाला हात लागला लागला परक्या माणसाचा ना, तुम्हाला परक्या माणसाचा हात लागल्यावर कसं वाटतं?
हं, हं. परके माझा हात कशाला लावतो?
कशाला लावतो? बरोबर आहे ना?
ग ते मशीन आहे ना, मशीन चालवता येतं मला.
चालवता येतं का?
हं.
तुमच्या साडीला तर पिको बी करेल नाही, मशीन चालवता येते काय?
नाही नाही नाही, पिकाव करायचं आहे.
सगळे दोरे निघू राहिले
ही आता दुकानातून आणली काल सहा वाजता.
आणि लगेच घालून घेतली.
हा, लगेच घालून.
म्हणजे तीन हजार आले तर बहुतेक घालूनच घ्यायचे. मला तुम्ही सांगा, सरकारने तुम्हाला तीन हजार रुपये दोन महिन्याचे दिले, हा ते सरकारची लाडकी बहीण बनण्यापेक्षा त्या बहिणीची सुरक्षितता बघा ना.
हम्म हम्म हम्म. म्हणजे काय?
बहिणी अं, ज्या सरकारने लाडकी बहीण म्हणून जी योजना दिली, बाई हे दरवाजे बिले वाजत हो, कायच करावे, वारं बी असं सुटत ना. लाडकी बहीण त्यांनी तीन हजार रुपये दिले तुम्हाला, तर त्यांनी बहिणीची सुरक्षा दिली का?
हम्म.
हे बलात्कार होत आहे, एवढे अत्याचार होत आहे लहान लहान पोरींवर, त्याची सुरक्षा त्याचं काय?
सुंदरे काय करू राहिली इकडे तू?
देते. आ- आले तिला शुभ वार्ता सांगायला.
हा.
आमचं काही बोलणार आता प पर्सनल.
त्या सांगायला आल्या त्या लाडकी बहीणचे पैसे आले, मशीन आली, ते पेटीचे बाराशे भरले.
हा. हम्म हम्म.
मी त्यांना काय म्हटलं, हे बघा भाऊ, आपल्या घरात पोरगी नाही, पण आपल्या गावात किती पोरी आहे.
असं.
हा.
हा, त्यांनी लाडकी बहिणीला पैसे दिले, त्याच लाडकी बहिणीचे सुरक्षेचा काही विचार केला का त्यांनी? उद्या अत्याचार होता, पोरगी शाळेत पाठवायची, तिच्यावर बलात्कार होता, ती पोरगी मरून जाती, त्या पोरीचं काय?
हा, ते लाडक्या बहिणीचं लोणचं घालायचंय का?
हा नाही बरोबर
हे सरकार आपल्याच गॅसचे सिलेंडरचे भाव वाढले, आपल्याच किराणाचे भाव वाढले, तेलाचे, मिठाचे, पर सगळ्या गोष्टीचे भाव वाढले. तुम्ही सांगा आज पेट्रोल डिझेल कुठं पन्नास रुपये होतं, कुठं दीडशे रुपये होत आलं.
बरोबर.
हं?
मग लय अवघड झालं.
आता बी ते तर जाऊ द्या, आता काल परवा तर काय ती मागच्या महिन्यात तुमची ती तुम्ही कोणती दारू पिता ना ती, हा नंबर वन का काय, तिचे दहा रुपयाने भाव वाढवले.
हा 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 आरशी आरशी.
काहीतरी ते आपल्याला नाही माहिती, तिचे सुद्धा दहा रुपयाने भाव वाढले. मग तुम्ही सांगा सरकार तुमचंच खातं तुम्हाला देतं आणि बहीण बहिणींना काही सुरक्षेशी घेणं नाही.
हा बस बाय काय नाही नाही.
सरकारने या गोष्टीचा विचार केला पाहिजे का नाही?
उलट जे ना जनता कमी करायच्या मार्गाला आहे.
मग म्हणजे हे आपल्या लोकांना म्हणजे घालायचंच बा त्यांनी कुठेतरी, आणि जास्त करून गोरगरिबांच्याच पोरींसोबत यायचे का बरं?
हा.
एखाद्या नेत्याच्या पोरीसोबत अत्याचार होत नाही का? एखाद्या नेत्याची पोरगी किडनॅप होत नाही हा का?
कोणा माग पळून गेली?
एखाद्या नेत्याची पोरगी कुणा मागं पळून गेलेली तुम्हाला ऐकायला आली नाही, कुणी उ- उचलून नेली ऐकायला नाही आली, तिचा कोणी मर्डर केला हे ऐकायला नाही आलं का?
नाही.
कारण ती नेत्याची पोरगी आहे, ती पैसेवाल्याची पोरगी आहे.
हो
आणि त्यांना कोणत्या योजनेची गरज नाही, कारण योजना तेच काढता घरातून आणि आपलं खाता टॅक्स आपल्याला भरायला लावता.
बरोबर.
तुम्ही सांगा रस्त्याने चालताना आपण किती ज- प- पाच पाचशे रुपये टोल नाके भरतो, मग तुम्हाला समृद्धी महामार्गाचा त्याचा टोल नाका किती आहे आपल्या समृद्धीचा?
हा मग लय लय अवघड आहे ते.
परवडतं का जायला?
फक्त म्हणायला झालं की लय लवकर जातो आपण त्याला.
आज तुम्ही लाडकी बहीण योजना काढली, तुम्ही सगळं केलं, गोरगरिबांचा केलं म्हणता केलं म्हणता, पण आमच्या बहिणीला सुरक्षितता आहे का? तिचं संरक्षण होणार कसं? रात्री बेरात्री आमची बहीण घराच्या बाहेर जर पडली तर तिने घरी यायचं कसं? हा, पोरगी आम्ही पुण्यासारख्या ठिकाणी बाहेर कुठं जर शिकायला पाठवली, ती पोरगी एकटी ठेवू शकतो का?
नाही बरोबर, लय अवघड आहे हो, लय अवघड.
तिची काय गॅरंटी देता तुम्ही आमची पोरीला काही होणार नाही? तुमचेच नाही तर लोकांचेच पोरांचे नातवंडा बितवंडा कोणतरी असेल ते कोणतरी हाणून मारून निघून जातं.
बरोबर.
काय चुकलं यांना एवढा आनंद होता? आपल्या गावाकडचे सरपंच, त्या सरपंचाने, प्रत्येक सरपंचाने हे अ, निवेदन दिलं पाहिजे.
नाही ते सरपंच लय आडमुठे, त्याला काय कळत नाही आपल्या इकडल्या. काय कामाचं नाही तो, फक्त खाऊ गादाड्या सरपंच आहे, खाऊ गादाड्या.
रा- राम राम.
या सरपंच या.
काय चाललं बाबूराव?
काय योजना बिजना कसं चालू आहे?
बा त्याला आई.
अहो, योजना आता किती या- हे काही विचारणं झालं का? पुऱ्या देशामध्ये आनंदी आनंद झाला ना आमच्या माता भगिनींना.
हा ना, माता भगिनींना आनंद झाला, त्या म्हातारा कोतारांना आनंद झाला,
हा
हा.
ज्या पोरींवर अत्याचार झाला त्यांचं काय?
नाही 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 म्हाताऱ्या कोताऱ्या नाही, अठरा ते साठ वर्षापर्यंत जेवढ्या आमच्या माता भगिनी आहे त्या खुश आहे, बरोबर आहे ना?
हम्म.
हा.
हा.
ह्या खुश आहे.
आणि मग तुम्हाला आले नाही का?
आज समजा माझी, मला त्याची गरज नाही, मला माझ्या पोरीला बाहेर निघाल्यानंतर त्या पोरीला संरक्षण पाहिजे.
अरे हा, म्हणजे ते काय मंत्री माता मंत्री मित्री आहेत काय तुमची पोर? संरक्षण पाहिजे, संरक्षण कधी भेटत?
अहो म-
का तुमच्या मंदिराच्या पोरीसोबत का बरं अत्याचार होत नाही?
हा
आमच्या सारख्यांच्या गोरगरिबांच्या पोरींवर का अत्याचार होता? आमच्या पोरींवरच का बलात्कार होता?
हा
आमच्या पोरीच का उचलून नेल्या जातात? आपल्या पोरींचाच का कस काय चालायचं?
चालायचंच आहे. आता आपला भारत देश आहे ना, हा दुबळगंडा आहे, ते दुबळा आहे भारत देश.
का तुमच्या पोरीवर घडायची वाट बघताय का तुम्ही?
होईल हळूहळू प्र... नाही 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 तसं नाही, तसं नाही.
नाही नाही, तुमच्या पोरीवर अत्याचार व्हायची वाट बघत असेल तर तसं सांगा.
हळू हळूहळू हळूहळू शासन योजना काढू राहिलं.
हा त्याला काय टाइम लागत.
कधी कधी आज आमच्या दहा दिवसामध्ये पंधरा पंधरा पोरींचे केसेस होऊ लागल्या बलात्काराच्या. काय करताय शासन?
बरं या बाई मॅडम, तुमचं म्हणणं आहे ना,
योजना बंद करून आमच्या पोरींचे संरक्षण वाढवा हे तुम्ही सरकारला निवेदन द्या आणि हे तुमचं काम आहे.
हा
तुमच्या याच्यामधला खासदार कोण आहे, आमदार कोण, त्याला भेटा आणि त्याला निवेदन द्यायला लावा पुढं. नसेल तर आपण आंदोलन काढू आणि ह्या गोष्टी तयार करू.
नाही, चांग चांगली गोष्ट आहे. अशी हिंमत असेल ना महिलांमध्ये.
तयार आहे मी,
हा तुम्ही
बरोबर आहे. आता
कधी पण तयार आहे.
हा
आता नाशिकला नाही का ती पोर
हा लई घटना
मग
अहो आपल्या सिन्नर मध्येच पाच वर्षाच्या पोरीवर त्या
घडतात ना.
मग
दिवशी पण सांगितलं मी.
आणि बदलापूरमध्ये काय झालं?
बदलापूरला, मुंबईला बदला, बरोबर बरोबर आहे.
मग कोलकाताला काय झालं?
बरोबर करू राहिले लोक.
नाही नाही, साहजिकच आहे मॅडम.
आज ती पोरगी आहे, आपल्याला पोरी नाही म्हणून आपण असा विचार करायचा का नाही आपल्याला पोरी नाही मरू दे, आपल्याला योजनाचे पैसे योजनाचे पैसे नाही भेटले चालत, उद्या त्यांची लेक आहे, उद्या माझी लेक आहे, उद्या तुमच्या पोराची पोरगी राहणार आहे.
नाही नाही नाही, मला काय वाटलं सुरुवातीला योजनाबद्दल, मग असं महिलांना आर्थिक आता फायदा, आता या बाईला मशीन भेटली, तीन हजार रुपये भेटली, याच्याबद्दल बोलतात
तुम्ही सांगा
का तो
का नाही
ते तीन हजार रुपये
भेटले, का तो भेटले
तुमचं?
भेटून भेटले कशावरून?
सांगा.
आपल्याच खाता आणि आपल्याला देता.
देता हा.
हम्म.
हा, सरकारने भाव किती वाढून ठेवले.
नाही नाही, तुमच्या भावना लक्षात आल्या माझ्यावाल्या. तुम्हाला म्हणजे जे महिलांवर किंवा लहान मुलींवर अन्याय अत्याचार होऊ राहिले याच्याबद्दल शासनाने दक्ष राहायला पाहिजे.
हा
हा बरोबर बरोबर,
हा बरोबर आहे ना.
का रात्रीच्या ज्यावेळेस मुलगी कुठे जाते, ट्रॅव्हलिंग करते, प्रत्येक हायवेला एक तरी पोलीसवाला असा पाहिजे की त्यांनी गाडी चेकिंग केली पाहिजे.
आलं लक्षात.
तुमच्या माहिती करता बसमध्ये जेव्हा बस थांबतात ना, बसमध्ये सुद्धा चुकीचे काम होतात.
हम्म.
किती बातम्या ऐकल्या आतापर्यंत.
नाही काय मॅडम, एका एका साईडला आहे ना काही ठराविक महिलांचा महिलांची खूप प्रगती होऊ राहिली. आता महिला बस ड्रायव्हर आहे, विमान ड्रायव्हर आहे, धंदा करतात महिला, ब्युटी पार्लर टाकतात.
तेच तेच नेत्या लोकांना सहन होत नाही. तेच डॉक्टर सारख्या ठिकाणी तिले महिला काम करते, रात्रीचा तिचा टायमिंग होता ड्युटीचा, त्या ठिकाणी तिच्यासोबत एवढं चुकीचं घडू शकतं तर कशावरून?
हम्म. नाही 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 अत्यंत वाईट.
माझाच मी एक्झाम्पल देते. माझा नवरा बाहेर गावाला आहे कामाला, जर समजा रात्री बेरात्री मला कुठून यायचं असलं घरी, माझ्यासोबत काही आलं तर काय करता?
हम्म.
त्याचे संरक्षण तुम्ही करणार आहेत का लगेच?
नाही नाही
त्याचं काहीतरी कारण नाही आहे. योजना बंद करा, आम्हाला तुमच्या हजार दीड हजारात काही हे नाही. उलट तुम्ही दीड दीड हजार रुपये देऊन महिलांचं काम करायचं बळ काढून घेतलंय. तुम्ही त्यांना ढिल्ल केलं का नाही आपल्याला सरकार दीड हजार देतोय.
नाही नाही. हा हा मुद्दा हा मुद्दा सुद्धा बरोबर आहे.
हम्म.
एका साईडला मला आनंद बी होतो आणि एका साईडला महिला आहे ना, जी काही माता भगिनी आमची कष्ट करायची तर ती ती हा अहो कांदे लावणारी महिला ती म्हणते नाही नाही मला भेटणार आहे.
सक्षम होणार होती ती आणखी तुम्ही ढिल्ली करून ठेवली.
आता मुद्दा आहे ना, खरोखर काही भगिनी आहे ना आमच्या आळशी बनत चाललेल्या आहे. नाही तर चांगल्या कष्ट करायच्या, पाचशे रुपये रोज भेटायचा.
काय झालं गंगूबाई? आता मार एक एकर कोथंबीर आहे.
हम्म.
अहो हे सरकारनं पंधराशे रुपये दिले ना बहिणीला.
हम्म.
अहो कोणीच कामाला याय ना.
बघा बरं आता तुम्हीच पहा,
मा कोथमीर एवढले फुलं आले एवढले.
फुलं आले डायरेक्ट.
बघा बरं मग आता नुकसान कोणाच झालं?
हा हा.
इकडे कोथिंबीरीला फुलं आले, ती पिवळी पडणार आणि सरकारने दीड हजार दिले.
आणि कोथमीरला बाजारले होती.
आता शेतकऱ्याच शेतकऱ्याचं किती नुकसान आहे?
काय बाबूराव, या बाय जे ना जे मजुराकडनं होतं ना ते पीक नाही करायचं, मशी मशीनना काय करता येईल ते करायचं.
हा बस.
डायरेक्ट तुम्ही गहू करा, हार्वेस्टर येतं, पन्नास पोते गहू तुम्हाला एका तासामध्ये मोकळं करून देईल.
पहिला का सरपंच कसं सांगतो ज्ञान आपल्याला, म्हणजे मशनरचे काम करायचे का नाही?
अरे मग आता काय, हा मोठमोठं तंत्रज्ञान आहे ना ते अंमलात आणायचं.
अरे वा.
सगळं काम मशीन नव्हतं का?
नाही नाही मग असे पिकं करू नका ना असं म्हणतोय मी.
खायला मशीनच द्यावं लागेल.
मग
नाही की नाही?
हर चालेल, येऊ कमी. तुमचा मुद्दा कळला.
बाकीचं हा,
आम्ही आहे ना ग्रामपंचायतमध्ये ठराव घेतो का महिला सुरक्षित.
आणि ज्या दिवशी तुम्ही ठराव घेणार त्या दिवशी महिला म्हणून मी आपल्या गावातून हजर राहणार.
हो, चांगली गोष्ट आहे ना, एकदम चांगली गोष्ट आहे मॅडम.
हा, त्या दिवशी मी बिंदास बोलणार का मला माझ्या बहिणीचं संरक्षण पाहिजे, बाकी मला काही नको. आणि दीड हजार रुपये तुम्ही आमचे बंद करा,
बरोबर बरोबर.
हा.
कारण तुम्ही आमच्या महिलांना आळशी करण्याचं काम केलेलं आहे.
Right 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 right.
आळशी महिलांनी काम करणं सोडलं, हार्ट अटॅकचे हार्ट अटॅकचे प्रकार वाढून जातील, महिलांच्या नको त्या गोष्टींचे आजार वाढतात काम जर नाही केले तर.
हम्म.
म्हणजे तुम्ही चुकीच्या मार्गाला घेऊन चालले आम्हाला.
या या आम्ही आहे ना बरं का मॅडम, खास म- महिलांची ग्रामसभा आयोजित करू आणि महिला अध्यक्षपद तुम्हाला देऊ. तुम्ही तुमचे विचार नाही सा
नाही नाही, मला कोणतंच पद नकोय, मला कोणत्या संघटनेत नको, मला कोणत्या पक्षात नको, मला फक्त संरक्षण महिलांचं हवंय, बाकीचं काहीच नको.
आलं लक्षात. आपण ठराव करू तसा.
सरकारने ना काय सरकारनं प्रत्येक लेडीजला संरक्षण दिलं पाहिजे.
हम्म.
स- एक लेडीजला एक माणूस संरक्षण डिपार्टमेंटचं.
अरे अरे आता शासन म्हणजे काय नेमकं? आता मी सरपंच पदाचं कारभार जवळ पंचवीस वर्षापासून करतो ना, तर त्याच्यावरून लक्षात येतं का मुख्यमंत्री, आमदार यांच्या डोक्याला किती आ, त्यांना आहे
हा. त्याला का बरं संरक्षण आहे?
हा, मला तेच कळत नाही. एवढा मोठ्या बंगल्यात राहतो, चाळीस लाखाच्या गाडीत हिंडतो, आणि तुझ्या मागं गाड्या तू समाजाला समजतो सांभाळतो ना.
आहे बरोबर. आज बी आमदाराच्या बंगल्यावर दोन पोलीस पुढं, दोन पोलीस मागे आहे.
तू इकडे बघा सरपंच साहेब, नागरिकांनी तुला सांभाळलं पाहिजे, उलट तू त्यांच्यापासून घाबरून चार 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 गाड्या मागं चार गाड्या पुढं. का तुला काय नागरिक हाणणार आहे का?
म्हणजे तो जीव
तू चुकीचं खात असेल म्हणून तुला भीती
राईट राईट.
तो
वाटते ना.
भीतीची आहे,
जीवाला तो जीवाला
हा,
भीती आहे ना मनात.
बी येतो.
का आज माझ्या पोरीवर अत्याचार होता ती काय एखादी पटकन गाडी तिथं येत नाही, आणि तुझ्या मागं कारण तू तू कुणाला भेटायला जात असेल तर तुझ्या मागं चार गाड्या आहे का?
हा?
नाही, बरोबर बरोबर.
त्याला दहा दहा बाउन्सर संघ.
हा,
हा?
चला ठीक आहे मॅडम, तुमचा मुद्दा कळला.
पोलिसांच्या गाड्या पुढं. हा?
आम्ही आमंत्रित करू तुम्हाला आणि या तुमचे विचार प्रखरपणे मांडा समाजापुढं. हा, येऊ का मग?
म्हणजे गोरगरीबाला आम्हाला असं येड्यात काढायचं बा.
नाही नाही, अरे वय- अ- अशा महिला पाहिजे.
गोरगरीब नाही, आता तर मी आपल्या इथून गावातून उभी राहणार आहे.
बरोबर. या बाई, एक बाईला पेट एक महिला पेटून उठली ना बरं का, तुम्ही बी जो काही लाभ झाला त्याच्यात खुश नका म्हणू.
आम्ही दोघं आता माघारच नाही करणार आता. हा.
या अशी विचारसरणी प्रत्येकाच्या डोक्यात पाहिजे. नाही तर मला तीन हजार भेटा त्या बाई, आता बाया आळशी होऊ राहिल्या.
हा.
नाही तर मशीन भेटली, तीन हजार भेटले आणि घरात ये नाही. महिला ते म्हणे ना, शिर सलामत तो पगडी पाचास.
हा.
महिला सुरक्षित रा- राहिली पाहिजे व्यवस्थित.
मग
हा
तेच महत्वाचं आहे,
अहो
ठीक आहे.
महिलांचं संरक्षण.
अहो महाराष्ट्रात महिला महाराष्ट्रात महिला नसल्यावर म- माणसाला विचारेल कोण?
नाही, बरोबर ना.
कोण विचारेल?
महिला पाहिजे, पुरुष पाहिजे, त्याच्याशिवाय तर जग चालू आहे ना.
मग हा.
चला येऊ ताई मग.
हा जा.
ओके.
बरं मी काय का बाई, आता आपण आहे ना यांच्या मागच लागायचं दोघांना, सोडायचं ते पिक्चर.
हो, यांना सोडायचंच नाही.
जोपर्यंत आपल्या जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही ना तोपर्यंत यायच्या मागच लागायचं.
आम्हाला लाडकी बहीण योजनापेक्षा माझ्या लाडक्या बहिणीचं संरक्षण जास्त महत्वाचं आहे. आणि महत्वाचं म्हणजे आम्ही हा व्हिडिओ जो बनवला तो कोणत्याही पॉलिटिकल नेत्याला आधारावर धरून नाही बनवलेला. आम्ही हा फक्त आमचं सामाजिक वातावरण बघून अनेक लोकांना कळालं पाहिजे का आपल्याला योजनाच्या व्यतिरिक्त आपल्याला संरक्षण बहिणीचं खूप गरजेचं आहे, यासाठी बनवला. आम्ही कोणत्या संघटनेत किंवा कोणत्या पक्षात काम नाही करत, फक्त एक समाज प्रबोधन व्हावा आणि लोकांना हे कळण्यात यावं की ही खरी गोष्ट आहे. तुम्ही महिलांना दीड हजार रुपये तर दिले, पण महिलांच्या अंगातून तुम्ही अर्ध काम काढून घेतलं. ज्या महिलांना पाच पाच सहा हजार रुपये पगार राहत होता त्यांना आता कळून चुकलं का दीड हजार रुपये आपल्याला तिकडचं तर त्यांचं काम करण्याचं जे बळ होतं ते कमी झालंय. बऱ्याच ठिकाणी मी बघितलंय. आणि खरं तर इमानदारीने सांगते, हात जोडून विनंती, तुम्ही महिला योजना अजून काढण्यापेक्षा फक्त माझ्या बहिणीचं संरक्षणाची एखादी योजना काढा, एवढीच अपेक्षा आहे. आमच्या गावगाडा या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला. आणि पुन्हा एकदा सांगते, कोणत्या राजकीय नेत्यावर आम्ही बोललेलो नाही, बोलणार नाही. हा आमचा फक्त तुम्हाला एक प्रबोधन करण्याचा एक हेतू होता आणि त्याच हेतूने आम्ही हा संदेश दिला. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.